नमस्कार. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश देणारे डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची काल 133वी जयंती अतिशय उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. नांदेड येथील डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी लहानथोर मंडळींच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. यावेळी जिल्हाधिकारी अभिजित राऊत, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, महानगरपालिका आयुक्त डॉ. महेशकुमार डोईफोडे यांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.
बद्दल तमाम जिल्हावासियांना शुभेच्छा देतो आणि ही आशा व्यक्त करतो की आपण सर्वजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दर्शवलेला जो काही पथ आहे त्याच्यावरच आपण चालू. त्यांनी जे आपल्याला संविधान दिलेलं आहे त्याच्या अनुसरूनच आपण आपली वागणूक वैयक्तिक असेल किंवा व्यावसायिक असो, सगळ्या प्रकारच्या आपल्या ज्या काही गतिविधी असतील त्यामध्ये ठेवू. त्याचबरोबर आज विशेष माझी विनंती नांदेडवासियांना ही आहे की आपण पुतळ्याला अभिवादन करायला येतात, त्या ठिकाणी फार जन समुदाय त्या ठिकाणी जमलेला आहे, त्यामुळे अतिशय शांततेनं आणि शिस्तबद्ध पद्धतीनं आपला नंबर येईल त्याच वेळेस आपण अभिवादन करावं. फार घाई केल्यामुळे इथं अनुचित घटना कुठली घडू नये अशी आपल्याला पूर्ण दक्षता घ्यायची आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण मतदार जागृतीसाठी स्वाक्षरी मोहीम ठेवलेली आहे, ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एका स्वाक्षरीने आपल्याला सगळ्यांना मतदानाचा अधिकार मिळाला. त्यांना खरी मानवंदना द्यायची असेल तर आपण सुद्धा मतदान करायला पाहिजे. दिनांक 26 तारखेला आपल्या नांदेड लोकसभा मतदारसंघासाठी मतदान आहे, त्या दिवशी निश्चितपणे आपण सगळ्यांनी मतदान करूया.
आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती आहे. आपण बघतोय नांदेड शहरामध्ये सर्व शांततापूर्ण परिस्थितीत उत्साहात जयंती साजरी होत आहे आणि याला आम्ही सर्व समाजाच्या वतीने, पोलीस दलाच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो. आपण असंच उत्साहात आनंदात सर्व समाजाने मिळून ही जयंती साजरी करावी. कुठेही डीजेचा उन्माद, ट्रिपल सीट फिरणे, फटफटीचा आवाज करत फिरणे यांच्यावर आम्ही कठोर कारवाई करणार आहोत. मी सर्व जनतेला आवाहन करतो की कोणी सोशल मीडियाच्या अफवांवर, कोणीही इतर कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. प्रशासन सज्ज आहे आणि आपण सर्वांनी मिळून ही जयंती उत्साहात साजरी करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा आचरणात आणूया आणि आपल्या देशाला प्रगतीकडे नेऊया. धन्यवाद. जय हिंद.
2024च्या बाबासाहेबांच्या जयंतीचा जल्लोष तरुणांमध्ये, म्हाताऱ्यांमध्ये आणि लहान मुलांमध्ये खूप आहे. परंतु यावर्षी लोकसभेचे इलेक्शन आहेत, प्रशासनाची थोडीशी डबल धावपळ होत आहे. तरी पण नांदेड जिल्ह्याचं प्रशासन कर्तव्यदक्ष आहे. कलेक्टर असतील, SP असतील, महापालिकेचे आयुक्त सर्वांनी आपली तयारी केलेली आहे.
काल रात्रीपासूनच आंबेडकरी जनसमुदाय मोठ्या प्रमाणामध्ये येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करत आहेत. सकाळपासूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी रांगाच रांगा लागलेल्या आहेत. अनेक सामाजिक संघटनांनी खिचडी असेल, पाणी असेल, रसना असेल यांचं वाटपाचे या ठिकाणी स्टॉल लावलेले आहेत. बहुतेक ठिकाणी रक्तदान शिबिरं लावलेली आहेत की रक्तदानाचं महत्त्व लक्षात घेता वंदनीय भंते पय्याबोधीजी थेरो यांच्या मार्गदर्शनामध्ये जवळपास या विभागामध्ये या रोडवर कमीत कमी 100 स्टॉल असतील की जे समाजोपयोगी उपक्रम आता या ठिकाणी होत आहेत. या सर्वच्या सर्वच समाजोपयोगी उपक्रमांचा आंबेडकरी जनतेने लाभ घ्यावा.